अमोलनी 50 वर्षाचा इतिहास सांगितला आणि 50 वर्षाचा प्रवास सांगितला. आपण गेल्या वर्षभरात जो इतिहास घडवलेला आहे आणि ज्या प्रक्रिया घडवलेल्या आहेत त्याच्याबद्दल मी बोलणार आहे. मैं बीच में हिंदी मराठी ऐसे बोलूँगी क्योंकि पूरा पूरा मराठी नहीं, हमारी कुछ फ्रेंड्स जो आए हैं उनको मराठी समझता नहीं होगा, तो बीच में हिंदी बीच में मराठी ऐसे मैं कर लूँगी. तो हमने जो पूरे साल में, एक साल में, मराठीमध्ये म्हणतात की गावामध्ये, पाड्यावर, टोल्यावर, गावात, तालुक्यात, जिल्ह्यात, विभागात, मुंबईच्या उपनगरामध्ये, मुंबईच्या झोपडपट्टीमध्ये, सगळीकडे जाऊन आपण ह्या विषयावर चर्चा केलेल्या आहे. एक माहोल बनवलेला आहे आणि तो माहोल काय आहे तो आपण पाहणार आहोत. इथे आपल्या 36 जिल्ह्यामधून आपल्या ह्या वर्षभरामध्ये 92पेक्षा सुद्धा जास्त संघटना, संस्था, गट जोडले गेलेले आहेत आणि आपण पूर्ण महाराष्ट्र कव्हर केलेला आहे. ही खूप मोठी गोष्ट आहे. आपण 36 जिल्ह्यांमध्ये सेफ्टी ऑडिट केलेलं आहे, म्हणजे पूर्ण सगळ्या महाराष्ट्राच्या जिल्ह्यांमध्ये सेफ्टी ऑडिट केलेलं आहे. जवळजवळ 180 ठिकाणी आपण सेफ्टी ऑडिट केलेला आहे. हा एक मोठा टप्पा आपण केलेला आहे. मनुस्मृती नको संविधान हवे जे आपलं कॅम्पेन आहे, जे आपलं अभियान आहे, ते आपण 11 ठिकाणी केलेलं आहे. आणि ज्याला आता आपण म्हणतो की पुढचे 50 वर्ष कोण घेऊन जाणार आहे पुढे, तर युवक घेऊन जाणार आहेत. तर ह्या युवकांबरोबरचं जे अभियान आपण राबवलेलं आहे ते अनेक कॉलेजेसमध्ये राबवलेलं आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणी बोलणं केलेलं आहे. तर अशा मुंबई आणि परिसरामध्ये 12 ठिकाणी आपण सर्व विभागांमध्ये गेलेलो आहे, तिथे काम केलेलं आहे. यामध्ये आपण विदर्भापासून सुरुवात करूया. विदर्भामध्ये गडचिरोलीपासून आपण सुरुवात केलेली आहे आणि गडचिरोलीमध्ये, नागपूरमध्ये, वर्ध्यामध्ये, चंद्रपूरमध्ये, यवतमाळमध्ये आणि अमरावतीमध्ये सुरुवातीला नियोजन बैठका झाल्या की आपल्याला काय करायचं आहे नक्की आपल्या विभागामध्ये, आणि त्यानंतर जिल्हा स्तरावरच्या परिषदा झालेल्या आहेत आणि अतिशय उत्साहात आणि वेगवेगळे विषय ह्या परिषदेमध्ये आलेले आहेत. आम्ही प्रचंड भरपूर चर्चा केलेली आहेत, खूप विषय आलेले आहेत, त्यामधले काही मुख्य मुख्य मुद्दे घेतलेले आहेत कारण सगळेच विषय आपण इथे मांडू शकत नाही आहे. विदर्भामध्ये सगळ्यात जो महत्त्वाचा प्रश्न आला, शेतकरी आणि एकल स्त्रियांचे आर्थिक प्रश्न आणि सामाजिक प्रश्न. विदर्भ मराठवाडा आपण पाहिलं तर शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढत चाललेल्या आहेत आणि तिथे शेतकरी महिलांचे, एकल महिलांचे प्रश्न फार मोठ्या प्रमाणात पुढे येत आहेत. तर या प्रश्नांवर आपण काय केलं पाहिजे याच्यावर चर्चा झालेली आहे. विकलांग स्त्रियांचे मुद्दे, विकलांग स्त्रियांच्या संदर्भामध्ये शासन दरबारी आणि इवन सामाजिक ठिकाणीसुद्धा फार विचार केला जात नाही आहे. म्हणजे विकलांग स्त्रियांच्या ज्या योजना आहेत किंवा अगदी म्हणजे साध्या गोष्टी आपण संवेदनशीलता म्हणलं तर रॅम्पसुद्धा नसतात. आम्ही जेव्हा सेफ्टी ऑडिट केलं तेव्हा बस स्टँडवर रॅम्प्स नाही आहेत, कारण ही संवेदनशीलताच नाही आहे. त्यामुळे हे मुद्दे खूप महत्त्वाचे आहेत. नैसर्गिक साधनसंपत्तीमध्ये स्त्रियांचा वाटा, विदर्भामधला जो वरचा विदर्भ आहे जिथे नैसर्गिक साधनसंपत्ती आहे आणि त्या साधनसंपत्तीमध्ये एक तर त्याचा आता खूप ऱ्हास होत चाललेला आहे, कमी होत चाललेली आहे, पण ह्या साधनसंपत्तीमध्ये गावाच्या जंगलामध्ये स्त्रियांचा वाटा काय आहे, पट्ट्यांवर स्त्रियांचं नाव आलं पाहिजे, ह्या सगळ्या चळवळीमधून त्या स्त्रियांनी ते प्रश्न पुढे आणलेले आहेत. नागपूरमधून विशेषतः लैंगिक श्रम करणाऱ्या ज्या स्त्रिया आहेत त्यांचे आरोग्य व्यवस्था खूप कोलमडलेली आहे आपल्याकडे, सगळ्यांना माहीत आहे. तर आरोग्याचे जे प्रश्न आहेत आणि तिथे त्यांना जी दुय्यम वागणूक दिली जाते त्या वागणुकीबद्दल आपण तिथे चर्चा झालेली आहे. त्यानंतर शिक्षण, त्यांच्या मुलांचे शिक्षण, त्यांचे स्वतःचे शिक्षण ह्या संदर्भामध्ये चर्चा झालेली. नागरिकत्वाच्या मुद्द्यांवर खूप मुद्दे आलेले आहेत. राशन कार्ड काढायला जायचं तरी प्रश्न आहे, आधार कार्ड काढायला जायचं तरी प्रश्न आहे, आधार कार्ड बापाकडचं पाहिजे का नवऱ्याकडचं पाहिजे, असे अनेक अनेक मुद्दे त्या नागपूरच्या आमच्या मीटिंगमध्ये आलेले आहेत आणि ते स्त्रियांनी पुढे ठेवलेले आहेत की आम्ही नागरिक आहोत का ह्या देशाचे, ह्या संदर्भामध्ये चर्चा झालेली आहे. आणि आपल्याला वाटतं की विदर्भामध्ये नैसर्गिक साधनसंपत्ती आहे, पण पाण्याचं प्रमाण कमी होत चाललेलं आहे विदर्भातसुद्धा. आणि विदर्भातसुद्धा शेतीसाठी पाणी, पिण्यासाठी पाणी, वापरण्यासाठी पाणी आणि ह्यामध्ये सगळं स्त्रिया आपल्या त्या कामामध्ये लागलेल्या आहेत. तर तो पाण्याचा प्रश्नसुद्धा खूप महत्त्वाचा विदर्भामधून आलेला आहे. मराठवाडा विभागामध्ये मी स्वतः मराठवाड्यातून येते, प्रचंड काम केलं मराठवाड्यातल्या स्त्रियांनी, सगळ्यांनी खूप काम केलेलं आहे, खूप चर्चा केलेल्या आहेत आणि जिल्ह्याच्या स्तरावरच्या खूप मीटिंग झालेल्या आहेत. त्यामध्ये आम्ही धाराशिव, ज्याला आपण म्हणजे उस्मानाबाद, आमचं पहिलं नाव उस्मानाबाद, लातूर, बीड आणि पाचोड. पाचोडला आम्ही अंगणवाडी सेविका आणि आशा वर्कर्स यांच्याबरोबरची एक खूप चांगली मीटिंग झाली. 70-80 आशा वर्कर्स तिथे आलेल्या होत्या. तसेच बीडमधली सगळ्यात चांगली परिषद झाली ती माजलगावची. मी तुम्हाला सांगते, बीडच्या माजलगावमध्ये 225 महिला आल्या होत्या आणि 225 महिला 10 गटामध्ये बसून त्यांनी 10 वेगवेगळ्या मुद्द्यांवर चर्चा केली. आणि आम्ही विभागीय परिषद संभाजीनगर औरंगाबादमध्ये घेतली. तिथल्या MGM विद्यापीठाने आम्हाला सहकार्य केलं आणि पूर्ण मराठवाड्यातल्या 8 जिल्ह्यातून महिलांनी येऊन तिथे ही परिषद घेतलेली आहे. खूप मुद्दे आलेले आहेत. मराठवाड्यात काही वेगळे मुद्दे आलेले आहे. आणि मला एक सांगायचं आहे की ह्या वर्षी विदर्भ आणि मराठवाडा इथे नैसर्गिक आपत्ती खूप आली. मोठे पूर आले, शेती वाहून गेली, घरं वाहून गेली, तरीसुद्धा स्त्रिया उभ्या राहिल्या आणि ह्या प्रक्रियेमध्ये सामील झाल्या आणि त्यांनी परिषदा केल्या. तिथून आलेले जे मुद्दे आहेत, संघटित आणि असंघटित क्षेत्रातल्या स्त्रियांच्या रोजगाराचे मुद्दे खूप मोठे आलेले आहेत. आणि मराठवाडामध्ये लातूर, बीड, उस्मानाबाद म्हणलं की हे लेबर प्रोव्हायडर डिस्ट्रिक्ट्स आहेत. इथून ऊसतोड कामगार खूप जातात, तर ऊसतोड कामगार महिलांचे खूप प्रश्न आलेले आहेत. तसेच स्थलांतराचं प्रमाण मराठवाड्यातून खूप वाढलेलं आहे, त्याचे मुद्दे खूप आलेले आहेत. आणि तुम्हाला सगळ्यांनाच माहीत असेल की ऊसतोड कामगार किंवा ज्याला कोयता म्हणतो आपण, कोयत्यामध्ये आमच्याकडे गेटकेन मॅरेज होतं, चटमंगणी पटशादी होते आणि बालविवाहाचं प्रमाण याच्यामुळे वाढत चाललेलं आहे. कारखान्यावर जायचं असेल तर कोयताच जोडीलाच जावं लागतं, त्यामुळे लग्न होतात आणि जाताना गरोदर असलेल्या स्त्रियांचे गर्भाशयसुद्धा काढले जातात. हा खूप मोठा मुद्दा मराठवाड्यातला आहे. स्त्रियांचे जे आरोग्य आहे त्याच्या संदर्भातल्या ज्या आरोग्य व्यवस्था आहेत त्या कोलमडलेल्या आहेत. स्त्रियांना आरोग्य व्यवस्थेमध्ये सन्मान नाही मिळत आहे, तर तो सन्मान मिळवणं हा पण गरजेचा आहे. मराठवाड्यातल्या भटक्या विमुक्त स्त्रियांकडून जो महत्त्वाचे मुद्दे आलेले आहेत, भटक्या विमुक्त स्त्रिया म्हणतात की आम्ही ह्या देशाचे नागरिक आहेत का नाही, हम इस देश के नागरिक है या नहीं. सिर्फ भटके विमुक्त नहीं, बहुत लोगों का ये सवाल है कि क्या हम इस देश के नागरिक है क्या, और अगर नागरिक है तो हमारे पास कुछ भी प्रूफ नहीं है, हमको आधार कार्ड नहीं मिलता है, राशन कार्ड नहीं मिलता है. तो ये जो नागरिकत्व के जो मुद्दे हैं. दूसरा है कि भटक्या विमुक्त जो स्त्रियां है, जो महिलाएं हैं, उनको सामाजिक प्रतिष्ठा मिलनी बहुत ज़रूरी है. कारण ह्या समाजाला क्रिमिनल समाज म्हणून गावाच्या बाहेर, तारेच्या बाहेर, कुंपणाच्या बाहेर ठेवलेलं आहे. तर त्यांचे प्रश्न आलेले आहेत. आणि एक खूप चांगला मुद्दा आलेला आहे मराठवाड्यामध्ये, ज्याच्यावर गटचर्चा पण झाली, की स्त्रियांच्या चळवळीमध्ये सगळ्या स्त्रियांना एकत्र येण्यामधल्या काय अडचणी आहेत, एकजूट होण्यामधली काय अडचण आहे, आणि याच्यावर खूप गटचर्चा झालेली आहे. पाहिजे तर आपण त्याचं वेगळा रिपोर्ट देऊ शकतो. पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपल्या जिथे जिथे परिषदा झालेल्या आहेत, पुणे, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, अहिल्यानगर ज्याला आपण अहमदनगर म्हणतो, या जिल्ह्यांमध्ये आणि पुण्यामध्ये विभागीय परिषद झालेली आहे. इथे आलेले जे मुद्दे आहेत, पश्चिम महाराष्ट्रात आलेले जे मुद्दे आहेत, त्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा जो आलेला आहे की लैंगिक श्रम करणाऱ्या श्रमिकांचे मुद्दे, जो विदर्भात पण आलेला आहे, पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा हा मुद्दा आलेला आहे. त्यामध्ये आरोग्य, शिक्षण अनेक मुद्दे आहेत. एक महत्त्वाचा मुद्दा जो पुण्यामधून आलेला आहे खास, की गेल्या काही वर्षांमध्ये आणि विशेषतः गेल्या वर्षामध्ये मुस्लिम समाजाचे जे रोजगार आहे त्यावर बहिष्कार टाकणं. बहुत जगह पर ये हो रहा है, सिर्फ पूना में ही नहीं लेकिन पूना से आया है कि जो भी मुस्लिम समाज है वो जो छोटे मोटे धंधे करते हैं उसके ऊपर बहिष्कार डालना, ये एक मुद्दा आया है. पुणे में नद्यांचं प्रदूषण आणि आरोग्याचा प्रश्न, पारलिंगी व्यक्ती जी आहेत त्यांना घरामध्ये होणारी हिंसा आणि घराच्या बाहेर होणारी हिंसा ह्या संदर्भामध्ये चर्चा झालेली आहे. पुरुषत्व आणि विषारी मर्दानगी, पुरुषत्वाच्या व्याख्या आता बदलत गेलेल्या आहेत, मर्दानगीची व्याख्या बदलत गेलेली आहे आणि ही मर्दानगी जी आहे ही कशी विषारी होत चाललेली आहे त्या संदर्भात चर्चा झालेली आहे. आणि <coughs> सोलापूरमधून एक मुद्दा आलेला आहे खास, की जी सार्वजनिक बागा आणि मैदानं आहेत ते आता स्त्रियांसाठी राहिलेलीच नाही आहेत, कारण ते इतके असुरक्षित झालेले आहेत आणि तिथे पुरुषांनी मुलांनी ते ऑक्युपाय केलेले आहेत, तर तिथे स्त्रियांना आणि मुलींसाठी जागा नाही राहिलेली. हा सोलापूरमधून खास मुद्दा आलेला आहे. उत्तर महाराष्ट्र विभाग, नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक. जळगावमध्ये जी परिषद झाली त्याच्यामधली ही रांगोळी त्या मुलींनी सुंदर रांगोळी काढलेली आहे. नंदुरबार आणि त्या परिसरामधल्या आश्रमशाळांमध्ये मुलींवर होणारी लैंगिक हिंसा आणि त्यामधून मुली आत्महत्या करत आहेत. तर एकूणच शैक्षणिक क्षेत्रातली जी हिंसा आहे, वाढती हिंसा, त्याचे मुद्दे पुढे आलेले आहेत. स्थलांतरित ज्या स्त्रिया आहेत त्यांचे रोजगार आणि त्यांच्या कामाच्या ठिकाणी राहण्याचे मुद्दे आलेले आहेत.
उत्तर महाराष्ट्रामध्ये मुलींच्या जन्मदराचं प्रमाण घटत चाललेलं आहे. हा खूप सिरियस मुद्दा आहे, तो मुद्दा तिथे चर्चा केला गेला. आणि स्थलांतरामुळे होणारे बालविवाह हे मुद्दे आलेले आहेत. ठाणे, मुंबई, नवी मुंबई आणि मुंबई इथे काही ऑनलाईन आणि ऑफलाईन परिषदा झालेल्या आहेत. मुंबईमध्ये आलेले मुद्दे म्हणजे ह्या तीन याच्यामध्ये, कारण शहरीकरण इथे खूप झालेलं आहे. शहरीकरणामध्ये बदलती मुंबई आणि स्त्रियांचे आणि विविध लैंगिक ओळख असलेल्या समुदायाचे मुद्दे. बरेच लोक मुंबईमध्ये कमवण्यासाठी येतात, पोटासाठी येतात, विविध लैंगिक ओळखी असणारे लोक इथे येतात आणि इथे आल्यानंतर त्यांचे जे राहण्याचे प्रश्न आहेत, आरोग्याचे प्रश्न आहेत, नागरिकत्वाचे प्रश्न आहेत, ह्या संदर्भामध्ये चर्चा झाली. अल्पसंख्यामध्ये विशेषतः मुस्लिम समुदायावर जी वाढती सुरक्षितता, म्हणजे मुंबईमध्ये मुसलमानांना घर द्यायचं नाही ठराविक एरियामध्ये, त्यांच्या रोजगारावर बहिष्कार टाकायचा, अशा गोष्टी ज्या वाढलेल्या आहेत त्या संदर्भात चर्चा झाली. विशेषतः आणखीन एक, मुंबई हे कामगारांचं शहर, पण कामगार आणि त्यांचे कामाचे वाढते तास, बदललेले कायदे या संदर्भामध्ये कामगारांची जी परिस्थिती होत चाललेली आहे त्या संदर्भात चर्चा झाली. आणखीन एक, मुंबई शहरामध्ये सांस्कृतिक म्हणजे ज्याला आपण मॉरल पोलिसिंग म्हणतो, मॉरल पोलिसिंगच्या नावावर प्रचंड ठिकाणी स्त्रियांवर, मुलींवर, कपल्सवर, युवकांवर विशेषतः इथे बसायचं नाही, तिथे जायचं नाही, व्हॅलेंटाईन डेच्या वेळेस हे करायचं नाही, ते करायचं नाही, अशा अनेक निर्बंध येत चालले मुंबईसारख्या शहरात, त्याच्यावर चर्चा झालेली आहे. आणि एकूणच मुंबई इतकी मोठी आणि वाढत चाललेली आहे, ते तिथले जे नागरिक सुविधा आहेत त्याचे मुद्दे पुढे आलेले आहेत. अभी हम कोकण विभाग में जाते हैं तो कोकण में पालघर, रायगढ़, सिंधुदुर्ग, रत्नागिरी में चर्चा हुई है. कहीं कहीं पर ऑनलाइन परिषद हुई है. यहाँ पर ज़्यादा मनुस्मृति नको संविधान हवे इस पर चर्चा हुई है. चिपळूण में हुई है, अलग अलग जगह पर. यहाँ से जो मुद्दे आए हैं, एक ऊपर का जो आप देख रहे हैं, धरण आमच्या उशाला, कोरड आमच्या घशाला, हे कोकणामध्ये बऱ्याच ठिकाणाहून आलेले, कारण कोकणामध्ये बऱ्याच ठिकाणी धरणं आहेत, पण धरणाच्या खाली राहणाऱ्या आदिवासींना पाणी नाही मिळत. धरणाचं पाणी शहराला जातं, तिथल्या गावांना मिळत नाही, आदिवासींना मिळत नाही. हो, हा मुद्दा आलेला आहे. त्यानंतर पर्यावरण आणि विस्थापनाचे मुद्दे आहेत.
कोकणामध्ये इवन म्हणजे सिंधुदुर्ग, रायगड पाहिला आणि पालघर वगैरे हे भाग पाहिला तर इथे जे विकास प्रकल्प येत चाललेले आहेत मोठमोठे, त्यामुळे जी नैसर्गिक आपत्ती येत आहे, म्हणजे लँडस्लायडिंग वगैरे होत आहे, पाण्याचे प्रश्न निर्माण होत आहेत, ते आलेले आहेत. इंधन आणि पाण्याचे मुद्दे आहेत. आणि एक मुख्य मुद्दा जो आलेला आहे की आदिवासीची जनगणना आणि जात प्रमाणपत्र याच्यावर पण खूप चर्चा झालेली आहे. तर हा एक पूर्ण महाराष्ट्राचा आपण थोडासा धावता आढावा घेतलेला आहे. खूप ठिकाणी कामं झालेली आहेत, सगळी कामं आपण.